नमस्कार शेतकरी मंडळी, प्रत्येक वेळेला शेतकऱ्यांचं नुकसान कसं होतं आणि शेतकऱ्यांनाच बऱ्याच वेळेला याचा कसा तोटा होतो हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. शेतकरी जेव्हा त्याचं उत्पादन बाजारपेठेत घेऊन जातो तेव्हा त्याला दर काही मिळत नाही आणि प्रत्येक वेळेला शेतकऱ्याची अशाच प्रकारे फसवणूक होते आणि ही फसवणूक थोडी थोडकी नसते तर हजारो लाखो अशा प्रमाणात त्याची फसवणूक होत राहते. ह्या नुकसानीला जबाबदार कोण? इथली व्यवस्था की सरकार की स्वतः शेतकरीच या परिस्थितीला जबाबदार आहे? याचा हा हा व्हिडिओ मी बनवला आहे, तो तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा.
शेतकरी जेव्हा जेव्हा आपले पीक बाजारात विकावयास नेतो तेव्हा त्याच्या मालाला अजिबात दर भेटत नाही. तेव्हा ऊस असू दे, कापूस असू दे, सोयाबीन असू दे किंवा गहू असू दे किंवा भुईमुग असू दे, सर्वच प्रकारच्या पिकांचं त्याला म्हणावा तसा दर मार्केटमध्ये मिळत नाही. त्याची अनेक बाजूंनी कोंडी केली जाते किंवा नेमकी विकायच्या वेळेलाच त्याची फसगत केली जाते. ही नेमकं कशामुळं होतं याला कारणे अनेक असतात. शिवाय व्यापारीही शक्यतो त्यांचे दर पाडूनच घेत असतात. त्यामुळे यामध्ये शेतकऱ्यांचा तोटा व व्यापाऱ्यांचा फायदा असंच नेहमी प्रमाण दिसत आलं आहे.
बाजारात सध्या नवी तूर विक्रीसाठी येत आहे, परंतु ऑक्टोबर महिन्याच्या तुलनेत दर कमालीचे कोसळले आहेत. क्विंटलमागे दोन ते अडीच हजारांनी भाव कमी आल्याने शेतकऱ्यांची निराशा होत आहे. यंदा पावसाच्या लहरीपणाचा फटका सोयाबीनसह तुरीला बसला आहे. पावसाच्या उघडीपणामुळे पिकांची वाढ खुंटली, त्यातच ऐन भरात असताना किडींचा प्रादुर्भाव झाल्याने उत्पादन निम्म्याहून खाली आले. तर तूर शेंगा धरण्याच्या स्थितीत असतानाच अतिवृष्टीचा मोठा फटका यावेळेला त्यांना बसला. त्यामुळे तुरींचे खूपच नुकसान झाले. यातून पीक सावरते न सावरते तोच शेंगा पोखरणाऱ्या अळींचा प्रादुर्भाव झाला. यातून सावरलेले लोक पीक सध्या बाजारात घेऊन येत आहेत,
परंतु त्या मानाने त्यांना व्यवस्थित दर अजिबात भेटत नाही. एकंदरीतच शेतकऱ्यांची प्रचंड फसवणूक किंवा त्यांची आर्थिक नुकसान होतं ते आपल्याला पाहावयास मिळत आहे.
प्रारंभी आठ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल दर असलेल्या तुरीला शुक्रवार दिनांक दहा जानेवारी रोजी सरासरी सात हजार ते साडेसात हजार, सव्वा सात हजार प्रति क्विंटल दर
मिळू लागला आहे. म्हणजेच हजार ते दीड हजार दर कमी झाला आहे. तरी यामध्ये प्रतवारीनुसार आणखी हा दर कमी जातो, म्हणजेच दर म्हणावा तसा मिळत नाही.
सध्या ऑक्टोबर महिन्याच्या तुलनेत या महिन्यात दीड ते दोन हजार रुपये दर कमी झाला आहे.
आपल्याकडे सध्या तांबडी तूर पाहावयास मिळते. त्या तांबड्या तुरीला आपल्याकडे खूपच कमी भाव भेटत आहे.
मागील दीड महिन्यापासून तूर काढण्याचे काम सुरू आहे. उत्पादनात घट झाल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे.
काही शेतकऱ्यांना डाळीसाठी लागेल तेवढे उत्पादनही यावर्षी झाले नाही असे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. म्हणजे जे बी आपण वापरलेलं असतं पीक घेण्यासाठी त्याचासुद्धा आपल्याला बेनिफिट मिळालेला नाही असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. इथून पुढेही तुरीचे भाव आणखी पडणार अशी चिन्हे द दिसत आहेत. सध्या सरासरी शंभर क्विंटल तूर विक्रीसाठी येत असून सात, सव्वा सात हजार, साडेसात हजार, आठ हजार रुपये दर या क्विंटाली विक्री होत आहे. एकीकडे उत्पादन घट झाली असताना दुसरीकडे भावही कमी मिळत असल्याने शेत शेतकऱ्यांची प्रचंड निराशा होत आहे. अतिवृष्टीमुळे तुरीचे नुकसान झाल्याचे
आणि किंवा उत्पादन घटल्याचे आपल्याला दिसून येत आहे.
हवामानाने साथ दिलेली नाही, तसेच निम्मे उत्पादनच हाती आलेले आहे. जिल्ह्यात यंदा तूर उत्पादक नुकसानीच्या गर्तेत आहेत. उत्पादन घटलेले आहे. उत्पादन घटल्यानंतरही दरही
खूपच उतरलेले आहेत. एकंदरीत शेतकऱ्यांचे सर्व बाजूंनी नुकसानच नुकसान दिसून येत आहे. शेतकरी कोणतीही पीक घेऊन दे, ऊस घेऊन दे, भात घेऊन दे, ज्वारी घेऊन दे, भुईमुंग घेऊन दे, हायब्रीड घेऊन दे किंवा तूर घेऊन दे किंवा कापूस घेऊन दे, सोयाबीन घेऊन दे, अशी पिके जेव्हा बाजारात विकायला जातो तेव्हा त्याचे हमखास दर पडलेले असतात. महिन्या दोन महिन्यापूर्वी असलेले दर नेमकी विक्रीस आल्यानंतर त्याचे दर कसे काय कमी पडतात याचा शेतकऱ्याला प्रश्न पडतो. का जाणीवपूर्वक हे जे दर असतात ते पाडले जातात का याच्या पाठीमागे मोठे क्षेत्र षडयंत्र आहे असा प्रश्न शेतकऱ्यांना नेहमी पडत राहतो. शेवटी आपल्या नशिबाचे भोग असेच म्हणून शेतकरी आपल्या हातावर हात ठेवून गप बसण्याची त्याच्यावर पाळी येते.
आता शेतकऱ्यांना हजार, दीड हजार ते दोन हजाराचा तोटा होत असल्यामुळे ही तूर विकायची की ठेवायची
असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. तेव्हा शेतकरी मोठ्या चिंतेत आहे, मोठ्या गर्तेत सापडलेला आहे.
तर मंडळी, शेती संबंधीचे ताजे अपडेट तसेच शेती आणि शेतकरी संबंधीचे असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.